महावितरणच्या निष्काळजीपणामुळे खिराळा शेत शिवारात एका जिवंत तारेचा करंट लागून निष्पाप महिलेचा घेतला बळी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील ही घटना. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara samachar, मी संकेत अपाले. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील खेराळा शेत शिवारातील अरुण कटोरे यांच्या शेतात खाली पडलेल्या जिवंत तारेचा रुपालीताई शुद्धोधन सावळे यांना करंट लागला. त्यांचं वय पस्तीस वर्ष. दहिगाव रेचा येथील या महिला यांना करंट लागून त्या ठिकाणी त्यांना आपला जीव गमवावा लागला. दहिगाव रेचा येथील ह्या महिला असून शेतीच्या कामानिमित्त शेतात गेल्या होत्या. जेवणासाठी काही महिला बाजूला बसल्या होत्या, तर रुपालीताई ह्या लघुशंकेकरिता बाजूला गेल्या असता खाली पडलेल्या गवतात पडलेल्या जिवंत तारेचा शॉक लागला आणि त्यांनी त्यांचा जीव जागीच गमावला. रुपालीताई यांना पकडण्यासाठी त्यांच्या मदतीला काही महिला धावल्या, मात्र एका महिलेच्या सतर्कतेमुळे बाकीच्या महिला वाचल्या. रुपालीताई यांचे पती शुद्धोधन सावळे यांना माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि आक्षाबोक्षी रडायला सुरुवात केली. घटनास्थळी गावातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकरी मंडळी यांनी मागणी केली की जोपर्यंत वीज वितरण कंपनी विरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही, अशी मागणी करत जोपर्यंत वीज वितरण कंपनीचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर येत नाहीत आणि तात्काळ आर्थिक नुकसान भरपाई देत नाहीत तोपर्यंत आम्ही हा देह बाजूला करत नाहीत, अशी भूमिका घेत गावकऱ्यांनी संपूर्ण देहसहित वीज वितरण कंपनीमध्ये दाखल झाले. अंजनगावचे ठाणेदार श्री सूरज तेलगोटे सह पोलीस कर्मचारी, निवासी तहसीलदार श्री काळे, तलाठी श्री खान व ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित होते. पाहूया या ठिकाणचे काही दृश्य. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.